लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर तानाशाह सरकार संपत आहे याचा आनंद सर्वांना आहे, अशी प्रतिक्रिया Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केली. हा Congress च्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. Rahul Gandhi यांनी भारत जोडो यात्रा केली, न्याय यात्रा केली, त्यामुळं परिवर्तन झालं आहे. जनता Rahul Gandhi यांच्या पाठीशी उभी राहील. तसेच तानाशाह सरकार संपत आहे याचा आनंद सर्वांनाच आहे. या विजयाचं श्रेय Rahul Gandhi यांना जातं, असं मत Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केलं.
हा Congress च्या कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि या खऱ्या अर्थानं राहुलजींनी त्या तानाशाह व्यवस्थेच्या विरोधातला जो शंख फुंकला होता, कन्याकुमारी ते काश्मीर त्या पद्धतीनं भारत जोडो यात्रा केली, त्याचप्रमाणे मणिपूर ते मुंबई न्याय यात्रा केली आणि राहुलजीच्या पाठीशी देशातली जनता उभी झाली आणि त्याचाच परिणाम आहे की आज परिवर्तनच्या जी लाट आलेली आहे त्या लाटेमध्ये एक तानाशाह सरकार आज संपते आहे, हाच आनंद सगळ्यांना आहे. पण या विजयाचं सगळं श्रेय आदरणीय Rahul Gandhi जींना जातं.